आम्ही इकडे लावलो होतं ना आर्मीला, तिथे सुद्धा बंद झालं पाहिजे.
कोल्हेमळा येथे बिबट्याचे सातत्याने दर्शन होत असून येथील टफ्या नावाचा कुत्रा दोन वेळा बिबट्याच्या तावडीतून निसटला आहे. तर चिंटी नावाची कुत्री हल्ला केल्यानंतर तिनेही प्रतिकार करून बिबट्याच्या जबड्यातून निसटली आणि बिबट्या एका दिशेला तर चिंटी दुसऱ्या दिशेला पळाली. मात्र पाळीव कुत्र्यांनी बिबट्याला पळवून लावले ही समाधानकारक बाब असली तरी सातत्याने या भागात बिबट्याचे दर्शन होत आहे. त्यामुळे मळ्यातील नागरिक भयभीत झाले आहेत. लहान लहान मुलांना बिबट्याचा धोका आहे. दरम्यान येथील शुभम सृष्टी व कुबेर अंगण या सोसायट्यांमध्ये बिबट्याचे सातत्याने दर्शन होत असल्याने स्थानिक रहिवासी भयभीत झाले आहेत. वनविभागाने कोल्हे मळ्यात पिंजरा लावला आहे. दरम्यान सागर कोल्हे यांच्या गोठ्याजवळ आमदार अतुल बेनके यांचा सारथी जगन्नाथ पांचाळ राहतात. त्यांच्याकडे असलेल्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने काल परवाच हल्ला केला. मात्र या कुत्र्याने बिबट्याला पळवून लावले. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. त्यानंतर आज वनविभागाने घटनास्थळी येऊन आयनायडर हे मशीन लावून बिबट्याला मानवी वस्तीपासून लांब पळवण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला. या मशीनच्या आवाजाने बिबट्या घाबरत असून तो या ठिकाणी जवळपास फिरकत नाही, अशी माहिती वन विभागाच्या वतीनं देण्यात आली. यावेळी वनपाल सौ अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ, आपदा मित्र सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीमचे सदस्य शंतनू डेरे, डॉक्टर सार्थक कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे आदी नागरिक उपस्थित होते. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
हा, ते वाजत होतं. आम्ही इकडे लावलो होतं ना आर्मीला, तिथे सुद्धा त्यांचं यायचंच बंद झालं पाहिजे.
जरा अंधार करावा ते वाजलं पण. आता चालू झालं.